नमस्कार मंडळी, स्वागत आहे Shrutikaarमध्ये. आजची कथा विशेष आहे. अध्ययन करणाऱ्या विद्यार्थ्यांचे आयुष्य का विस्कळीत झाले, त्यांचा गोंधळ का उडाला असेल आणि आचार्यांनी कोणता गूढ धडा दिला, हे सगळं आपल्याला ही कथा बघितल्यावर समजेल. चला तर मग अजून वेळ न घालवता कथेला सुरुवात करूयात. आजच्या कथेचे नाव आहे वाईट परिस्थितीत वाढलेला प्राणी. एका जन्मी बोधिसत्व औदिच्य ब्राह्मण कुळात जन्मला होता. वयात आल्यावर शास्त्राध्ययन करून वाराणसीत उत्तम आचार्य या नात्याने तो प्रसिद्धीस आला. त्याच्याजवळ पाचशे शिष्य अध्ययन करीत असत. त्या शिष्यांपाशी एक वेळेवर आरवणारा कोंबडा होता. त्याच्या आरवण्याने ते जागे होऊन अध्ययनाला सुरुवात करीत असत. तो कोंबडा काही काळाने मरण पावला. तेव्हा दुसऱ्या कोंबड्याच्या शोधात त्यांनी बरेच दिवस घालविले. एके दिवशी त्यातील एक तरुण विद्यार्थी स्मशानाच्या जवळ लाकडे गोळा करीत असता त्याला तेथे राहणारा एक दिसण्यात सुंदर असा कोंबडा सापडला. त्याला आणून त्या विद्यार्थ्यांनी आपल्या जागेत ठेविले व त्याची उत्तम रीतीने शुश्रूषा चालविली. पण हा कोंबडा भलत्याच वेळी आरवून त्यांना त्रास देऊ लागला. एखाद्या वेळेस तो मध्यरात्रीच्या सुमारास मोठ्याने ओरडत सुटे. तेव्हा पहाट झाली असे समजून विद्यार्थीगण जागा होऊन अध्ययनास लागे व त्यामुळे सकाळी गुरुजीजवळ पाठ म्हणण्यास सुरुवात केली असता त्यांचे डोळे निजेने भरून येत असत. एखादे वेळेस तो सकाळ झाली तरी ओरडत नसे व त्यामुळे विद्यार्थी तसेच बिछाण्यावर पडून राहत असत. सकाळी गुरुजवळ पाठ म्हणण्यास जावे तो याची मुळीच तयारी झालेली नसे. हा प्रकार होऊ लागला तेव्हा त्यांनी त्या कोंबड्याला ठार मारिले व आचार्याजवळ जाऊन ते म्हणाले, गुरुजी, काही दिवसांपूर्वी आणलेल्या कोंबड्याने आम्हाला फार त्रास दिला. आपल्या आरवण्याने भलत्याच वेळी जागे करून तो आमच्या अध्ययनात व्यत्यय आणीत असे. आचार्याने तो कोंबडा कोठे सापडला वगैरे सर्व माहिती विचारून घेतली व तो त्यांना म्हणाला, हा कोंबडा आईबापांशिवाय वाढलेला, आचार्याचा सहवास त्याने कधीही केला नाही. तेव्हा काल किंवा अकाल तो जाणत नसला तर त्यात नवल कोणते? योग्यायोग्य जाणण्यास प्राणी चांगल्या परिस्थितीतच जन्मला पाहिजे. धन्यवाद. तर मंडळी, खरी बुद्धिमत्ता फक्त शिक्षणात नसते तर योग्य संस्कारात असते. जशी परिस्थिती असेल तसा स्वभाव घडत जातो हे या कथेतून आपल्याला समजतं. अशीच विचारप्रवर्तक कथा ऐकण्यासाठी Shrutikaar सोबत राहा. पुढच्या कथेत भेटूया एका नव्या जीवनधड्यासह. तोपर्यंत ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.